Sarpanch Santosh Deshmukh हत्या प्रकरणाला महिना उलटला असला तरी पोलीस तपासाबाबत आम्हाला काहीही कळवलं गेलं नसल्याचं संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी हिनं सांगितलेलं आहे. हत्या प्रकरणातील एक आरोपी अजूनही फरार आहे. तपासाबाबत विचारणा केली मात्र आम्हाला उत्तरं दिली जात नसल्याचा आरोपही वैभवीनं केलाय. यापुढे होणाऱ्या तपासाची तरी आम्हाला माहिती दिली जावी अशी मागणी तिनं केली आहे.
आज माझ्या वडिलांच्या हत्या होऊन एक महिना उलटून गेलाय. पोलीस प्रशासनाचा जो तपास चालू आहे याबाबत अद्यापही आम्हाला काही कळवलं गेलं नाही आहे. कुठ आणि एक आरोपी तर अद्यापही फरारच आहे आणि कुटुंबांनी विचारपूस केल्यास केल्यावर सुद्धा तो तपास कुठपर्यंत चालू आहे, कारण की कोणत्या प्रकारे चालू आहे याबाबत आम्हाला आजपर्यंत काही कळवलं गेलं नाही आहे. पोलीस प्रशासनाला आणि सरकारला माझी एकच विनंती आहे, इथून मागचा जो पोलीस प्रशासनाचा जो तपास आहे आणि इथून पुढे जो तपास ते करतील याबाबत आम्हाला वेळोवेळी कळवण्यात यावे एवढीच विनंती करते.
Zee चोवीस तास.